खुशखबर, खुशखबर, खुशखबर! दुकान, शॉप, ऑफिस, घर परिसर, शेत परिसर आता बघा तात्काळ आपल्या मोबाईलवर. श्रीनिवास एंटरप्राइजेस आपल्यासाठी घेऊन येत आहेत नामांकित कंपन्यांचे सीसीटीव्ही कॅमेरे, सुरक्षा प्रणाली, तेही माफक दरात आणि दोन वर्ष मेंटेनन्स सेवेसह. तसेच कंपनी इंटरकॉम प्रणाली, सर्व नेटवर्क सोल्युशन, संगणक, laptop, L E D T V, hardware आणि सॉफ्टवेअर. आत्ता संपर्क करा. पत्ता आहे सूर्या कॉम्प्लेक्स अपार्टमेंट, जाधव संकुल, सातपूर अंबड लिंक रोड, सातपूर, नाशिक. संपर्क क्रमांक सत्त्याण्णव तीस शून्य शून्य एकोणनव्वद ब्याण्णव.
Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
दारव्हा डिग्रस नेर मतदारसंघातील पालकमंत्री नामदार संजय भाऊ राठोड यांच्या हस्ते दहावी व बारावी दोन हजार गुणवंत विद्यार्थ्यांचा व पालकांचा भव्य दिव्य सत्कार. दारव्हा डिग्रस नेर इयत्ता दहावी व बारावीच्या परीक्षेत गुणवंत ठरलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप देण्यात आली. दोन हजार पेक्षा जास्त विद्यार्थी व त्यांच्या पालकांची कौतुक सोहळ्याला उपस्थिती होती. पालकमंत्री संजय राठोड यांनी विद्यार्थ्यांचा सत्कार सन्मान करून त्यांच्याशी संवाद साधला. यावेळी विद्यार्थ्यांना यशाचा कानमंत्रही त्यांनी दिला. पालकमंत्री संजय राठोड यांनी सांगितले की आज कोणत्याही क्षेत्रात यश मिळवायचे असेल तर मेहनतीशिवाय पर्याय नाही. यश हे नशिबाने नव्हे तर सातत्यपूर्ण प्रयत्नांनी मिळते. यशाच्या मागे अपयश लपलेले असते. गुणवंत विद्यार्थीही काही इतर बाबींमध्ये अनेकदा अपयशी झाले असतील, पण त्यांनी हार मानली नाही, असे प्रतिपादन पालकमंत्री संजय राठोड यांनी केले. प्रत्येक अपयश एक शिकवण देत असतं, त्याचा स्वीकार करायला पाहिजे. आज आपण जे आहोत ते शिक्षक व आईवडील आणि समाजाच्या योगदानामुळे आहोत, याची जाणीव ठेवली पाहिजे, असे आवाहन पालकमंत्री राठोड यांनी केले. आपल्या देशामध्ये अनेकांचे हाल असतात, त्यामुळे मदत करणाऱ्यांना, प्रोत्साहन देणाऱ्यांना कधी विसरू नका. नेहमी मीच्या जागी आपण ही भावना ठेवा, असा सल्लाही पालकमंत्री यांनी विद्यार्थ्यांना दिला. यावेळी डॉक्टर बी एन स्वामी, पोलीस निरीक्षक वैजनाथ मुंडे, उपविभागीय अधिकारी विजय सूर्यवंशी, उपविभागीय पोलीस अधिकारी रजनीकांत चिरमुल्ला, तहसीलदार पुरुषोत्तम भुसारी, गट विकास अधिकारी राजीव शिंदे, जिल्हा प्रमुख श्रीधर मोहोळ, परमानंद अग्रवाल, भाऊरावजी ढवळे, कालिंदाताई पवार, महिला जिल्हा प्रमुख वैशाली मासाळ, पराग पिंगळे, मनोज शिंगी, राजू दुधे, सुभाषचंद्र भोयर, नामदेव खोब्रागडे. यावेळी शिवसेनेचे सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Maharashtra Kranti News साठी कळंब तालुका प्रतिनिधी.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.